नमस्कार सर्वांना, श्री Swami Samarth. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami-Sahit Seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की तुम्हाला जर व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर आज आपण shattila ekadashi कशी साजरी करायची
किंवा त्या दिवशी काय काय उपाय करायचे हे आपण आज बघणार आहोत.
तर षटतिला का?
तर ह्या दिवशी 6 तऱ्हेने तिळाचा प्रयोग केला जातो. ते म्हणजे तीळ स्नान, तिळाचं उटणं, तिळाचं हवन, तीळ पाण्यात टाकून पिणे, तिळाचं दान आणि तिळाचे पदार्थ जे आपण खातो संक्रांतीला किंवा ह्या महिनाभर. ह्याच्यामागं तुम्हाला माहिती आहे आरोग्यासाठी तीळ किती चांगले आहेत थंडीमध्ये आणि सायंटिफिक रिझन पण आहे. तर
कृष्ण पक्षात जी एकादशी येते त्याला shattila ekadashi असं म्हणतात.
ह्या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि कृष्णाची पूजा केली जाते. असं म्हणतात की जो भक्त या दिवशी खऱ्या मनाने आणि श्रद्धेने ही एकादशी करतो, कथा वाचतो किंवा विष्णूंची, माता लक्ष्मीची आणि कृष्णाची मनोभावे सेवा करतो, त्यांची सगळी पापे हे देव नष्ट करतात. म्हणून हे व्रत केलं जातं. हे व्रत जे आपल्याकडून कळत नकळत पाप जे झालेलं आहे ते नष्ट करण्यासाठी केले जाते किंवा ब्रह्महत्या जर झाली असेल तरीसुद्धा केले जाते. असं म्हणतात आपले जन्मोजन्मांतरीची जी आपण पापे आहेत ती नष्ट होतात, म्हणून shattila ekadashila खूप महत्त्व आहे. आता shattila ekadashi प्रारंभ तर 5 फेब्रुवारी हे संध्याकाळी होणार आहे, पण आपण हे सगळे जे उपाय करायचे आहेत ते 6 फेब्रुवारीला करायचे आहेत, कारण 6 फेब्रुवारीला संध्याकाळपर्यंत
shattila ekadashi आहे.
सो जरी 5ला प्रारंभ झाली तरी आपल्याला हे सगळे उपाय 6 फेब्रुवारीला करायचे आहेत. तर ह्या दिवशी तिळाचं खूप महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. या दिवशी तिळाचं स्नान आणि तिळाचं दान पण तुम्ही करू शकता आणि ह्याला खूप महत्त्व आहे. तर सकाळी उठून आपल्याला पहिली म्हणजे आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ घालून आपण त्या दिवशी स्नान करावे. त्यानंतर श्रीहरी विष्णूंची, माता लक्ष्मीची आणि कृष्णाची पूजा करावी. त्यांना छान पाण्यात तीळ घालून त्यांना स्नान घालावं आणि त्यांचा अभिषेक करावा. त्यानंतर श्रीसूक्त, विष्णू सहस्रनाम आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 खेपा तुम्ही जाप करावा.
त्यानंतर तुम्ही सगळं झाल्यावर तुळशी अर्पण करायला अजिबात विसरू नका. पण एक लक्षात ठेवा की आपण एकादशीला तुळस किंवा कुठल्याही झाडाची पानं किंवा फांदी अजिबात तोडत नाही. त्यामुळे 5 तारखेला आदल्या दिवशी तुळशीची पाने किंवा तुळस अर्पण करण्यासाठी विदाऊट फेल तुम्ही काढून ठेवा. तर तुम्हाला त्या दिवशी तुळस अर्पण करायची आहे. तुम्ही जर त्या दिवशी उपवास जर तुम्ही करत असाल तर तुम्ही करा, तुम्ही जर नाही करत असाल तर तुम्ही उपवास करू नका. काही कंपल्शन नाही आहे. जर तुम्हाला ठीक असेल वाटलं तर तुम्ही करा, नसेल तर केला नाहीत तरी चालेल. आता इथं आपण पुढचे 5 उपाय बघणार आहोत जे आपण त्या दिवशी करायचे आहेत. पहिला उपाय म्हणजे तुम्हाला 6 तारखेला सकाळी तीळ दान करायचे आहेत. काळे किंवा पांढरे कुठलेही चालतात. जवळच्या मंदिरात जावा आणि तीळ दान करू शकता. दुसरा उपाय म्हणजे तुम्ही त्या दिवशी 11 तिळाचे लाडू तुम्ही विकतही घेऊ शकता किंवा घरीही बनवू शकता. 11 तिळाचे लाडू तुम्ही विष्णूच्या मंदिरात दान करायचे आहे. विष्णूचं मंदिर नसेल तर जवळ कुठल्याही मंदिरात तुम्ही दान करू शकता. जर तुम्हाला तिळाचे लाडू मिळाले नाही तर तुम्ही तीळ आणि गूळ असं सेपरेटली घेऊन पण तुम्ही दान करू शकता. नाही तर 11 तिळाचे लाडू तुम्हाला त्या दिवशी दान करायचे आहेत. तुम्ही सकाळी उठून तुळशीला जेव्हा पाणी घालता तेव्हा त्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाका आणि मग ते पाणी तुळशीला अर्पण करा आणि एक तुपाचा दिवा लावायला अजिबात विसरू नका. नंतर जर कोणाला जॉब किंवा बिझनेस किंवा मुलांची जर तुमच्या परीक्षा असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. तुम्हाला काय करायचं आहे, 6 तारखेला सकाळी सगळी पूजा झाल्यानंतर 6 तारखेला सकाळी सगळी पूजा झाल्यानंतर तुम्हाला 11 तुळशीची पानं घ्यायची आहेत. 11 तुळशीची पानं. पण मी तुम्हाला इथं परत सांगते की ह्या सगळ्यासाठी तुळस आदल्या दिवशी तुम्ही प्लीज काढून ठेवा. 11 तुळशीचं पानं घ्यायची आहेत. त्यावर प्रत्येक तुळशीच्या पानाला एक हळदीचा टिपका लावायचा आहे तुम्हाला आणि हातात धरून तुमची इच्छा बोलून ती आपल्या श्रीहरी विष्णू किंवा माता लक्ष्मी किंवा तुम्हाला कृष्णाला ती अर्पण करायची आहेत.
पाचवा उपाय म्हणजे श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी आणि कृष्णाच्या मूर्तीला जेव्हा तुम्ही सकाळी पाण्याचा अभिषेक घालाल त्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकायला विसरू नका. तर असंही म्हणतात की ह्या दिवशी जर तुम्ही तिळाचा उपयोग केला तर तुम्हाला स्वर्गात जागा मिळते.
आता बघा, सगळ्यांना स्वर्गात जागा हवी आहे, नरकात कोणाला जायचं आहे? कोणालाच जायचं नाही आहे. पण आपण ह्यासाठी नाही तर आपले जे पाप आहेत त्यांच्या प्रायश्चित्तासाठी आपण एकादशी करावी. तर तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. परत मी सांगते की आपण हे सगळे उपाय 6 तारखेला करायचे आहेत आणि 5 तारखेला तुळशीपत्र किंवा तुळशी ज्या आपल्याला अर्पण करायच्या आहेत त्या काढून ठेवायच्या आहेत. श्री Swami Samarth.